Hello friends, good evening. आजचा आपला लाईव्ह सेशनमधला बुद्धिमत्ता चाचणी या विषयामधला टॉपिक आहे संख्या मालिका. संख्या मालिकेला आपण लाईव्ह सेशनमध्ये सुरुवात केलेली आहे. NMMS आणि स्कॉलरशिप याच्या या परीक्षेसाठी जे दोन विषय असतात, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, त्याच्यावर आधारित आपण हे लाईव्ह सेशन घेत असतो. गणितावर आधारित बरेचसे काही टॉपिक जे आहेत त्याच्यावरचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे, त्याच्याशी संबंधित काही क्लुप्त्या आणि त्याच्यावर आधारित काही उदाहरणं याचे सेशन आपण घेतलेले आहे. आता आपण बुद्धिमत्ता चाचणी या सुरुवात केलेली आहे आणि त्यामध्ये संख्या मालिका हा घटक. याच्या आधीच्या दोन सेशनमध्ये आपण संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल अशा पद्धतीचे प्रश्न सोडवले, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे पॅटर्न आपण पाहिले आणि त्या पॅटर्ननुसार प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या कशी शोधायची ते पाहिले. आज आपण आजच्या लाईव्ह सेशनमध्ये बघूया परस्पर संबंध, म्हणजे दोन संख्यांच्या मध्ये असणाऱ्या संबंधानुसार पुन्हा एकदा प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल अशा पद्धतीचा एखादा प्रश्न असतो. तर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कशा पद्धतीने मिळवता येईल त्याचा विचार आपण करूया. त्यावर आधारित काही प्रश्न आजच्या या सेशनमध्ये आपण सोडवू. तर सुरुवात करूया या सेशनला, ज्याच्यामध्ये प्रश्न कोणत्या पद्धतीचा असतो ते पहिला आपण पाहू. तर ह्या पद्धतीने आपल्याला एकूण चार संख्यांशी संबंधित हा प्रश्न आहे. म्हणजे सुरुवातीला दोन संख्या आपल्याला दिलेल्या असतील आणि मग त्या दोन संख्यांच्या मध्ये असणाऱ्या संबंधानुसार प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल ते आपल्याला ठरवायचं असते. जसं की एक प्रश्न आपण सुरुवातीला घेऊ, ज्याच्यामध्ये संख्या दिलेली आहेत आपल्याला 7 आणि 52 या दोन संख्यांच्या मध्ये जो संबंध आहे त्याच्यानुसार 13शी संबंधित संख्या कोणती, म्हणजे 13च्या पुढे प्रश्नचिन्ह आहे. आता इथं एकूण चार संख्या आहेत, म्हणजे 7 आणि 52 आणि दुसऱ्या दोन संख्या 13 आणि प्रश्नचिन्हाच्या जागी एखादी संख्या असेल. आपल्याला संबंध ज्या दोन पहिल्या संख्या दिलेल्या आहेत म्हणजे 7 आणि 52 ह्या दोन संख्यांचा एक गट आहे आणि पुढच्या दोन संख्यांचा दुसरा गट आहे. मग ह्या पहिल्या गटामध्ये जसा संख्यांचा संबंध आहे त्या संबंधानुसार दुसऱ्या गटामध्ये जे प्रश्नचिन्ह आहेत त्या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या कोणती असेल असा हा प्रश्न असतो. म्हणजे इथं हे पुन्हा ह्या सिम्बॉलनं हे दाखवल्याचा अर्थ हे दोन गट पुन्हा वेगवेगळे केलेले. आता या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल त्याच्यासाठी आपल्याला चार पर्याय दिलेले असतील. त्यातला इथे या प्रश्नासाठी पहिला पर्याय 175 दिला आहे, दुसरा 172, तिसरा पर्याय 173 आणि चौथा 168.
या चार संख्यांपैकी कोणती संख्या असेल इथं हे शोधायचं. आता हा प्रश्नचिन्ह इथं आता सगळ्यात शेवटी दिला आहे. प्रत्येक प्रश्नात तो सर्वात शेवटीच असेल असं नाही, तो कदाचित इथं सुद्धा प्रश्नचिन्ह असू शकेल, इथेही असू शकेल, इथेही असू शकेल, प्रश्नचिन्ह कुठेही असू शकेल. आपल्याला ज्या दोन संख्या दिलेत त्या दोन संख्यांच्या मध्ये संबंध शोधायचा आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. एकदा का आपण हा संबंध शोधला की मग प्रश्नचिन्हाच्या जागी आपण संख्या शोधू शकतो. मग आता आपल्याला संबंध शोधायचा 7 आणि 52. 52 यांच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. पटीचा पहिल्यांदा आपण विचार करूया की 7ला एखाद्या संख्येने गुणल्यानंतर 52 मिळतात का? तर 7च्या पाड्यामध्ये 52 नाही, पण 7चा जर वर्ग आपण केला तर तो 52च्या जवळ येतो, म्हणजे 7चा वर्ग 49 आहे, पण संख्या आहे 52, 49 पेक्षा ती कितीनं जास्त आहे तर 3 न जास्त आहे. म्हणजे थोडक्यात इथं 7 आणि 52 मध्ये संबंध असा जोडू शकतो की 7चा वर्ग म्हणजे पहिली जी संख्या दिली त्याचा वर्ग करायचा आणि त्याच्यात 3 मिळवायचा, असा एक संबंध आपल्याला साधारण इथे लक्षात येतो. <clears throat> किंवा 7 गुणिले 7 असाही संबंध असू शकतो की पहिल्या संख्येची 7 पट करून त्याच्यात 3 मिळवले. मग त्या लॉजिकनुसार जर 13ची 7 पट केली तर 91 येईल आणि 91 मध्ये 3 मिळवले तर 94, पण तो पर्याय नाही, याचा अर्थ 7 पट हा काही संबंध नाही. आता दुसरं जे लॉजिक आपण वापरले की त्या संख्येचा वर्ग करून त्याच्यात 3 मिळवले, मग त्या लॉजिकनुसार आपल्याला उत्तर मिळते का पाहू. म्हणजे इथं दुसऱ्या गटात पहिली संख्या 13 आहे, 13चा करायचा आहे वर्ग आणि त्याच्यात मिळवायचे 3. या सूत्रानुसार जी काही संख्या मिळेल ती पर्यायात आहे का बघू, मग ते आपलं उत्तर असेल. मग 13चा वर्ग 169, यासाठी 1 ते 30 वर्ग तोंडपाठ पाहिजेत, म्हणजे मग आपल्याला पटपट कॅल्क्युलेशन करता येतं. ह्या 169 मध्ये पुन्हा 3 मिळवायचे आहेत, मग 169 अधिक 3 उत्तर मिळेल 172. ही संख्या असणार आहे या प्रश्नचिन्हाच्या जागी. आता हा पर्याय पण आपल्याला दिला आहे पर्याय क्रमांक 2 मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या असेल 172. तर हा असा पॅटर्न असतो आणि अशा पद्धतीने आपल्याला या संख्या शोधायच्या असतात. <clears throat> तर हा एक पॅटर्न आपण बघितला. आता हा पॅटर्न इथं एखाद्या संख्येचा वर्ग करून त्याच्यात एखादी संख्या मिळवली असेल, दुसरा एखाद्यामध्ये त्याचा कदाचित घन करावा लागेल, किंवा पहिल्या संख्येची एखादी पट म्हणजे 2 पट, 4 पट, 5 पट असे कुठले तरी एखाद्या संख्येने गुणून त्याच्यात एखादी संख्या मिळवली किंवा वजा केली, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं तिथं पॅटर्न असू शकतो. त्या पद्धतीनं आपण विचार करून त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. तर पुढचा एक प्रश्न बघूया, ज्याच्यामध्ये संख्या आता पहिल्या दोन दिलेल्या आहेत 8 आणि 32. ह्या दोन संख्यांमध्ये जो संबंध आहे त्याच्यानुसार 12शी संबंधित संख्या कोणती? मग 8 आणि 32 कडे पाहिल्यावर लगेच ऑब्विस एक आपल्याला रिलेशन किंवा पॅटर्न असं लक्षात येते की 8ची 4 पट 32 आहे, 8 चौक 32. त्या लॉजिकनुसार 12ची 4 पट 48 प्रश्नचिन्हाच्या जागी पाहिजे. पण पहिल्यांदा पर्याय आपण बघू, मग त्याकडे जाऊ उत्तराकडे आपण. पहिला पर्याय 44 दिला आहे, दुसरा 58, 72 दिलाय आणि चौथा पर्याय 71. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळवायचं आहे. या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या कोणती असेल ते आपल्याला शोधायचं आहे. आता ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या कोणती असेल हे जर शोधायचं असेल तर मगाशी जसं सांगितलं की 8 आणि 32 मध्ये सरळ सरळ संबंध आपल्या असा लक्षात येतो की 8ची 4 पट 32 आहे, म्हणजे 8ला जर आपण 4 न गुणलं तर 32 मिळतात. मग तेच लॉजिक जर पुढं वापरलं तर 12ची 4 पट आपण केली तर ती 48 येईल. पण 48 हा पर्यायच आपल्याला कुठं दिसत नाही, या चारीपैकी 48 पर्याय कुठंच नाही. याचा अर्थ हे लॉजिक तिथं नाही. म्हणजे आपल्याला जरी हे लॉजिक दिसत असलं तरी त्या लॉजिकनुसार जे काही उत्तर मिळेल ते पर्यायात पण असलं पाहिजे, तरच आपण त्या प्रश्नाचं उत्तर कन्फर्म करू शकतो. पण इथं ह्या लॉजिकने जे उत्तर मिळते ते काय पर्यायामध्ये नाही, म्हणजे हे लॉजिक इथं नाही. पहिल्या दोन संख्यांच्या मध्ये एकाच पद्धतीने संबंध असेल असं नाही, दुसऱ्या पद्धतीने सुद्धा कुठल्या तरी असू शकतो, तेही चेक करायचं. मग 8 आणि 32 मध्ये आणखी काय करता येईल, तर पुन्हा एकदा जसं मागच्या प्रश्नामध्ये आपण वर्गाचं रिलेशन वापरलं तसं काय करता येईल का बघूया. म्हणजे 8चा वर्ग जर आपण केला तर तो मिळतो 64, पण 8शी संबंधित संख्या तर 32 आहे. मग 64 आणि 32 मध्ये संबंध काय, तर ह्या 64ला जर 2 न भागलं तर उत्तर मिळतात 32. म्हणजे इथे संबंध असा आहे, पहिल्या संख्येचा वर्ग करायचा आणि त्याला 2 न भागायचं. ह्या पॅटर्ननुसार जी कुठली संख्या येईल ती त्या संख्येशी संबंधित असणारी दुसरी संख्या. म्हणजे इथे रिलेशन असं आहे, पहिल्या संख्येचा वर्ग छेद 2. मग आता तो संबंध इथं आपण वापरला तर इथं दुसऱ्या गटात पहिली संख्या 12 आहे, त्या 12चा करायचा वर्ग आणि त्याला 2 न भागायचं. मग 12चा वर्ग 144 आहे, त्याला जर 2 आपण भागलं तर आपल्याला उत्तर मिळेल आणि ते उत्तर पर्यायात असलं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. इथं जर 2 न भाग घालवला तर बेसत्ते 14 आणि बेदुनी 4, उत्तर मिळेल 72. मग 12शी संबंधित संख्या असेल 72, जी आपल्याला पर्यायात पण दिलेली आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. तर असाही संबंध असू शकतो की एखाद्या संख्येचा वर्ग भागिले 2 किंवा एखाद्या संख्येचा घन छेद 2 किंवा एखाद्या संख्येचा वर्ग भागिले 3. जसं की एखादी संख्या मिळवू शकतो तसंच एखाद्या संख्येची पट सुद्धा घेऊ शकतो किंवा एखाद्या संख्येने भागवू शकतो. तर असाही पॅटर्न तिथे असू शकतो. ओके, पुढचा एक प्रश्न बघू.
आता संख्या दिलेल्या आहेत 968, त्याच्याशी संबंधित संख्या 484 आहे, तर 1196 या संख्येशी संबंधित संख्या कोणती? म्हणजे तिथं प्रश्नचिन्ह आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी 489 असेल, 588 असेल, 698 की 598 असेल असा हा प्रश्न. आता ह्या दोन संख्यांमध्ये पुन्हा एकदा संबंध आपल्याला शोधायचा आहे. मग आपल्या एक लक्षात येईल की 968 आणि 484 या साधारणपणे 968ची निमपट 484. मग एक्झॅक्ट आपण निमपट काढत बसायचं नाही, साधारणपणे आपल्या लक्षात येतं की 968 ही संख्या 1000च्या जवळ आहे, 484 ही संख्या 500च्या जवळ आहे. मग 1000 आणि 500 मध्ये संबंध काय, तर 1000ची निमपट म्हणजे 500. मग आपल्याला अंदाज येतो की कदाचित या दोन संख्यांच्या मध्ये असा संबंध असू शकतो, पहिल्या संख्येची निमपट. मग आपण ती निमपट घेऊन बघू. 968ची निमपट काढायची म्हणजे त्याला 2 न भागायचं. आता एक्झॅक्ट भागाकार करून आपण एक्झॅक्ट निमपट काढू. जर 2 न भागला तर बेचोक 8, 1 शिल्लक राहील, 16 होतील, बे आठे 16, बेचोक 8, 484. म्हणजे 968ची निमपट 484 आहे. त्या लॉजिकनुसार 1196ची निमपट प्रश्नचिन्हाच्या जागी पाहिजे. मग 1196ची निमपट शोधायला 1196ला 2 न भागायचं, बे के बे, बे पंचे 10, 1 शिल्लक राहील 19 होतील, बे नवे 18, पुन्हा 1 शिल्लक राहील 16 होतील, बे आठे 16. हे आपलं उत्तर 598. त्यामुळे या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या असेल 598, जे आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. ओके, पुढचा एक प्रश्न बघू, ज्याच्यामध्ये संख्या आहेत 49 आणि 513. या दोन संख्यांमध्ये असणाऱ्या संबंधानुसार 64शी संबंधित संख्या कोणती? चार पर्याय जे दिले त्यातला पहिला पर्याय 730 आहे, दुसरा 512, तिसरा पर्याय 729 आणि चौथा 1001. यापैकी आपल्याला संख्या शोधायची आहे. मग आता ह्या सर्व संख्यांचा जर विचार केला तर पहिल्यांदा आपल्याला या पहिल्या दोन संख्यांच्या मध्ये असणारा जो संबंध आहे तो शोधायचा आहे. मग ह्या पहिल्या दोन संख्यांमध्ये सरळ सरळ गुणाकाराचा काही संबंध नाही, म्हणजे 49ची काही पट 513 येते का, तर तसं काही नाही. पण एक आपल्या ऑब्झर्वेशनला लक्षात येईल की ह्यामधली ही जी पहिली संख्या आहे 49 आणि दुसऱ्या गटातली पहिली संख्या आहे 64, त्या वर्ग संख्या. मग आपण असा विचार करायचा की त्या संख्या कोणत्या संख्यांचे वर्ग आहेत, म्हणजे 7चा वर्ग 49 आहे आणि 64 ही संख्या 8चा वर्ग आहे, म्हणजे वर्गाचा इथं काहीतरी संबंध असला पाहिजे. त्या अर्थी तिथं दोन्ही वर्गसंख्या दिलेली आहे. मग आता विचार आपण असा करायचा की 7चा वर्ग आणि 513 या संख्यांच्या मध्ये संबंध काय? मग आपण 64 म्हणजे 8चा वर्ग आणि प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असणारी संख्या याच्यामध्ये रिलेशन शोधू शकतो. पहिल्यांदा आपण हे रिलेशन शोधूया. 512च्या जवळची संख्या 513 आहे आणि 512 ही संख्या जर आपण विचारात घेतली तर ती संख्या आहे घन 8चा, म्हणजे इथं पहिली संख्या जी आहे ती 7चा वर्ग आहे आणि दुसरी संख्या जी आहे ती 8चा घन, एक्झॅक्ट 8चा घन नाही पण 8चा घन 512 अधिक 1 या स्वरूपात आहे. म्हणजे इथं पॅटर्न ह्या दोन संख्यांच्या मध्ये आपण असा लावू शकतो की पहिली संख्या त्याचं जे काही वर्गमूळ असेल त्याच्या पुढच्या संख्येचा घन करून 1 मिळवायचा आहे, म्हणजे ते सूत्र आहे. मग ह्या सूत्रानुसार 64 संबंधित संख्या मिळते का बघूया. 64चं वर्गमूळ 8, कारण 8चा वर्ग 64 आहे. आता त्याच्याशी संबंधित संख्या शोधायची आहे. पहिल्या दोन संख्यांमध्ये असणाऱ्या लॉजिकनुसार 7चा वर्ग आणि नंतर 8चा घन केला होता, म्हणजे 7 नंतर येणारी संख्या त्याचा घन केला होता. मग 8 नंतर येणारी नैसर्गिक संख्या कोणती तर 9, त्याचा घन करून त्याच्यात 1 मिळवायचा आहे. मग आता 9चा घन 729 आहे, त्याच्यात पुन्हा 1 मिळवायचा आहे. 729 अधिक 1 म्हणजे 730 ही संख्या असेल प्रश्नचिन्हाच्या जागी आणि तो पर्याय पण आपल्याला दिलेला आहे इथं पर्याय क्रमांक 1 मध्ये. त्यामुळं पर्याय क्रमांक 1 हे आपलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. Okay, good. तर पुढचा एक प्रश्न बघूया ज्याच्यामध्ये आणखी एक वेगळा पॅटर्न आपल्याला पाहायला मिळेल. संख्या आहेत 2 1 4 9 3 7 0 आणि दुसरी संख्या त्याच्याशी संबंधित ती म्हणजे थोडीशी तिरकी लिहू 2 8 5 4 6 1 0 ह्या दोन संख्या आहेत. तर त्यानुसार 2 7 3 5 6 3 0 या संख्येशी संबंधित संख्या कोणती असेल असा हा प्रश्न. आता चार पर्याय त्याच्यासाठी दिलेत, त्या प्रत्येक पर्यायात संख्या मोठी आहेत. 8 8 0 8 9 0 हा पहिला पर्याय, त्यानंतर 9 4 3 7 1 0 2 हा दुसरा, त्यानंतर 8 3 2 1 5 0 तिसरा 7 5 3 6 5 0 1 ह्यापैकी आपल्याला संख्या शोधायची आहे. आता ह्या दोन संख्या ज्या आहेत त्या दोन संख्यांच्या मध्ये रिलेशन काय आहे, तर 2 1 4 9 3 7 0 आणि 2 8 5 4 6 1 0 ह्या दोन संख्या ह्यांच्यामध्ये रिलेशन तसं काय दिसत नाही, कारण प्रत्येक संख्येमध्ये 7-7 अंक आहेत. मग आपल्या लक्षात येईल की ह्या संख्यांमध्ये जे अंक आहेत त्यांची साधारणपणे बेरीज सारखी येऊ शकते, कारण ते असे अंक आहेत की आपल्याला अंदाज येऊ शकतो की ह्यांची बेरीज समान कदाचित असू शकेल. मग ती पहिल्यांदा आपण चेक करायचं. जर अशा संख्या मोठ्या असतील तर साधारणपणे त्यांचे बेरीज करून बघायचं पहिल्यांदा. म्हणजे इथं 2 आणि 1, 3 आणि 4, 7 आणि 9, 16, 16 आणि 10 26, या सर्व अंकांची बेरीज 26 येईल. दुसऱ्या संख्येतल्या अंकांची बेरीज करून बघूया. 8 आणि 2 10, 10 आणि 10 20 आणि 6 26, इथं सुद्धा 26 आहे. याचा अर्थ असा आहे की ह्या ज्या दोन संख्या आहेत पहिल्या दोन, त्या संख्यांच्या मधल्या अंकांची बेरीज समान आहे. मग आता तिसरी जी संख्या आहे 2 7 3 5 6 3 0 यांची बेरीज पण आपल्याला बघावं लागेल आणि मग त्यांची जी काही बेरीज असेल तेवढी बेरीज येणारी या चार पर्यायात कोणती संख्या आहे ते आपलं उत्तर असणार आहे. पण त्याच्यासाठी अगोदर या सर्व अंकांची बेरीज करावी लागेल. म्हणजे 2 आणि 7 9 आणि 3 12, 12 आणि 11 23 आणि 3 26, इथं सुद्धा बेरीज 26 येते. म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या शोधायला या चारपैकी अशी कोणती संख्या आहे ज्यांची बेरीज 26 येईल ते शोधायचं आहे. मग एक एक पर्याय आपण बघूया. पहिला पर्याय, त्याच्यात बेरीज 8 8 8, 4 वेळा 8 आहे, 3 वेळा 8 आहे आणि एकदा 9 आहे. मग 8 चौक 32 आणि 1 33, बेरीज 33 होते. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 काय आपलं उत्तर नसणार आहे. दुसरी संख्या बघूया. 9 आणि 4 13, 13 आणि 10 23, 23 आणि 3 26, यांची बेरीज 26 येते. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या असणार आहे 9 4 3 7 1 0 2, कारण त्यामधील अंकांची बेरीज सुद्धा 26 येते. तर ह्या पद्धतीच्या प्रश्नांची उत्तर शोधायला आपल्याला हे कॅल्क्युलेशन जे आहे ते फास्ट जमलं पाहिजे. जेवढ्या फास्ट आपण कॅल्क्युलेशन करू तेवढ्या फास्ट आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. ओके, आणखी एक प्रश्न बघूया ज्याच्यामध्ये आणखी एक पॅटर्न आपल्याला पाहायला मिळेल. संख्या आहे 25 आणि 100 या दोन संख्यांमध्ये जो संबंध आहे त्याच्यानुसार 36शी संबंधित संख्या कोणती? चार पर्याय त्याच्यासाठी दिले. त्यातला पहिला पर्याय 180 आहे, दुसरा 134, तिसरा पर्याय 154 आणि चौथा पर्याय 216. तर ह्यापैकी कोणती संख्या प्रश्नचिन्हाच्या जागी असेल असा प्रश्न.
आता हे उत्तर शोधायला 25 आणि 100 याच्यामध्ये संबंध सरळ सरळ आपल्याला असं दिसतो की 25 ची 4 पट 100 आहे. मग 36 ची 4 पट जर आपल्याला काढायचं असेल तर 36 ची दुप्पट 72 आणि 72 ची दुप्पट 144. मग हे उत्तर आपलं असायला पाहिजे, पण ते पर्यायात नाही. याचा अर्थ ह्या लॉजिकनं जरी आपल्याला उत्तर मिळत असलं तरी सुद्धा ते पर्यायात नसल्यामुळं इथं या संख्यांच्या मध्ये हा संबंध नाही, वेगळा काहीतरी संबंध आहे. मग आपण जर 25 आणि 100 आणि 36 या सर्व संख्यांचा एकाच वेळी विचार केला तर एक लक्षात येईल आपल्या की ह्या सर्व संख्या पूर्ण वर्ग आहेत. म्हणजे मग आपल्याला तिथं त्या प्रश्नात हिंट मिळाली की इथं वर्गाचा काहीतरी संबंध असला पाहिजे. मग आता आपण विचार असा करूया की ह्यामध्ये ह्या ज्या संख्या वर्गसंख्या आहेत ते कोणत्या संख्यांचे वर्ग आहेत. म्हणजे 25 वर्ग कितीचा आहे तर 5चा, 100 10चा वर्ग आहे, 36 6चा वर्ग आहे. 36चा वर्ग इकडे आपण नंतर जाणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला 5चा वर्ग आणि 10चा वर्ग याच्यामध्ये संबंध शोधायचा आहे. मग इथं 5 या संख्येचा वर्ग आहे 25 आणि 5 आणि 100 मध्ये रिलेशन काय लावता येईल का, तर 5चा वर्ग 25 आहे आणि 5चा जर घन केला आपण तर तो येईल 125. म्हणजे इथं 125 आणि 25 या संख्यांकडे पाहिल्याबरोबर आपल्याला लगेच क्लिक झालं पाहिजे की या दोन्हीची वजाबाकी 100 मिळते. म्हणजे इथं सूत्र कदाचित असं तयार होईल की ही जी संख्या आहे 5, म्हणजे पहिल्या संख्येचं जे वर्गमूळ आहे 5, त्याचा घन करायचा आणि त्यामधून त्याच संख्येचा वर्ग वजा करायचा. म्हणजे 5चा घन 125 वजा 5चा वर्ग 25, 125 वजा 25 म्हणजेच 100. ही संख्या इथं आलेली आहे. याचा अर्थ 25 आणि 100 मध्ये असा संबंध आहे. आता हेच लॉजिक वापरायचं आहे या पुढच्या संख्येसाठी जी 36 आहे. 36चं वर्गमूळ 6 आहे, आपल्याला घ्यायचं आहे 6चा घन आणि त्या 6च्या घनमधून 6चा वर्ग वजा करायचा. मग 6चा घन 216 आणि त्या 216 मधून 6चा वर्ग 36 जर वजा केला तर आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या मिळेल. 216 वजा 36 उत्तर येईल 180. ही संख्या असणार आहे प्रश्नचिन्हाच्या जागी. त्यामुळे प्रश्नचिन्हाच्या जागी 180 ही संख्या असेल जी आपल्याला इथं पर्यायामध्ये पण दिले, पर्याय क्रमांक 1 मध्ये. त्यामुळे आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. तर असाही काही वेळेला संबंध असू शकतो, जी संख्या सुरुवातीला दिली त्या संख्येचं वर्गमूळ घेऊन जी संख्या मिळेल त्याच्यावर पुन्हा अशा पद्धतीनं घन वर्ग करून त्यांची वजाबाकी असा सुद्धा काही वेळेला संबंध असू शकतो. तर आपल्याला हे ट्रायल अँड एरर करावं लागतं आणि हे तेव्हाच होईल जेव्हा आपण अशी जास्तीत जास्त उदाहरणं सोडवू. असे जास्तीत जास्त प्रश्न आपण सोडवल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त पॅटर्नही कळतील आणि विचार कसा करायचा ते प्रश्नांची उत्तर मिळवायला तेही आपल्या लक्षात येईल. त्यामुळे अशी जास्तीत जास्त उदाहरणं सोडवायला पाहिजेत, हाच त्याच्यावरचा मार्ग आहे.
एखादा प्रश्न आपल्याला पाहिल्यानंतर किंवा सोडवून दिल्यानंतर समजतो, पण स्वतःहून ज्यावेळेला आपण तो प्रश्न सोडवायला जातो त्यावेळेला जो काही विचार करतो तो विचार सगळ्यात महत्त्वाचा आहे. कारण जेवढ्या पद्धतीने आपण विचार करू तेवढा उपयोग आपल्याला परीक्षेमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न सोडवताना होत असतो. ओके, पुढचा एक प्रश्न पाहू. संख्या आहेत 12 आणि 26 या दोन संख्यांच्या मध्ये असणाऱ्या संबंधानुसार 19शी संबंधित संख्या कोणती? चार पर्याय त्यासाठी दिले, त्यातला पहिला पर्याय 42 आहे, दुसरा 38, तिसरा 40 आणि 44. आता 12 आणि 26 मध्ये सरळ सरळ पटीचा काही संबंध नाही, म्हणजे 12च्या पाढ्यात 26 नाही, पण 12ची जर दुप्पट केली तर 26च्या जवळची संख्या मिळेल. 12ची दुप्पट 24 मिळते. मग 24 पेक्षा 26 संख्या कितीने जास्त आहे तर 2. म्हणजे इथं सूत्र असं तयार होतं, पहिली जी संख्या आहे त्याची दुप्पट करून त्याच्यात 2 मिळवायची, म्हणजे 12 गुणिले 2 24, 24 अधिक 2 26. आता त्या लॉजिकनं जर प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या शोधायची असेल तर 19ची करायची दुप्पट आणि त्याच्यात 2 मिळवायची. मग 19ची दुप्पट 38 अधिक 2 उत्तर मिळेल 40. प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या असेल 40, जे आपल्याला इथे दिले पर्याय क्रमांक 3 मध्ये, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर. तर अशा पद्धतीने काय वेळेला एखाद्या उदाहरणामध्ये, एखाद्या प्रश्नामध्ये एखाद्या संख्येची पट घेऊन दुसरी संख्या मिळवून किंवा एखाद्या संख्येची पट घेऊन दुसरी संख्या वजा करून असं सुद्धा रिलेशन असू शकतं. कधी कधी सरळ सरळ रिलेशन असतं, सरळ सरळ पट असा पण संबंध असू शकतो. जसं की ह्या प्रश्नात आहे 18 आणि 108 यानुसार 27शी संबंधित संख्या कोणती? पर्याय दिलेत 168, दुसरा पर्याय 162, तिसरा 164 आणि 262. यापैकी आपल्याला संख्या प्रश्नचिन्हाच्या जागी शोधायची आहे. आता 18 आणि 108 याच्यामध्ये सरळ सरळ संबंध असा आहे की 18ची जर 6 पट केली तर 108 मिळते. मग त्याच लॉजिकनुसार 27ची जर आपण 6 पट केली तर 6 7 42, 7 4, 6 2 12 आणि 4 16, 162 ही संख्या मिळेल. ही संख्या असली पाहिजे प्रश्नचिन्हाच्या जागी, जे आपल्याला इथं पर्याय क्रमांक 2 मध्ये दिलेलं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. ओके, तर हे काही प्रश्न, सराव प्रश्न आपण या प्रश्नाशी संबंधित संख्या मालिका या घटकामध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी परस्पर संबंधावर आधारित संख्या शोधणं, तर त्याच्यासाठी काही सराव प्रश्न सोडवले. अशा पद्धतीचे जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा, जेणेकरून जास्तीत जास्त पॅटर्न तुमच्या लक्षात येतील.